माहेरी जायचं आहे आणि बायकांचा आनंद गगनात मावत नाही ही जे काय वाक्य होतं त्याचा अर्थ मला थोडा थोडा उमजतो. माहेर श्रीमंत असो वा गरीब याने काहीच फरक पडत नाही, कारण का जे माहेरच्या आठवणीमध्ये रमलेलं सुख असतं ते कुठंच मिळत नाही. आमच्या आजीबाई तर येणार आहे म्हणून वाट बघत होत्या आणि ही सगळी तयारी माझ्यासाठीच आहे बरं का. या शेंगा मला ते तोडून देणार आहेत. त्यानंतर ना आई पण भाकर तुकडा ओवाळण्यासाठी तांब्या धरूनच उभारलेली होती आणि नंतर ना गप्पा मारा असं म्हणत होती, कारण का प्रत्येक लेक जेव्हा माहेरी जात असते ना तेव्हा तिच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकतात आणि तुमच्या देखील आई टाकत असतील, आमच्याकडे तर टाकतात. आणि त्यानंतर ना थोडा वेळ गप्पा झाल्यानंतर आमचं जेवण झालं आणि लगेचच जाण्याचा योग देखील आला, कारण गडबड होती. गडबडीने जाण्याचा होतं, पुढे काहीतरी काम होतं, बाहेर जायचं होतं आणि त्याची तयारी करायचं आहे. आता ते कुठे जाणार आहोत ते नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच सांगेन आणि त्यापर्यंत चॅनलला सबस्क्राईब.